नमस्कार, अ, मी किरण गाडे, अ, वृंदावन नर्सरी नाशिक. अ, आज आम्ही इथे अ, सांगली जिल्ह्यातील तुंग या गावी Vikas hi-tech nursery अ, व ardour seeds या कंपनीने ब आयोजित केलेल्या प्रात्यक्षिक प्लॉट बघण्याच्या कार्यक्रमास अ, भेट दिली. अ, तर येथे बऱ्याच साऱ्या पिकांच्या व्हरायटीज, नवीन नवीन व्हरायटीज इथे अम, नवीन नवीन व्हरायटींचे प्लॉट इथे बघायला मिळाले. अ, त्यात अ, प्रामुख्याने kaliangad आणि अ, झेंडूचे क- नवीन व्हरायटी ह्या खूप अ, म्हणजे एकदमच अ, चांगल्या वाटल्या. तर अ, शेतकरी शेतकरी मित्रांनी या नवीन व्हरायट्यांचे ट्रायल घेऊन एकदा बघितलं पाहिजे की नवीन व्हरायटी पण खूप चांगल्या चांगल्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये. अ, तर आपल्याला या ardour सीड्सच्या या कुठल्याही व्हरायटींचे रोपं जर आवश्यक असतील तर नाशिक येथील आपल्या वृंदावन नर्सरी येथे आपल्याला भेटतील.